शकताय. हे आमची बाकी चुलीमध्ये बसायली, सारखं सारखं चुलीमध्येच बसायली. बाकी चुलीत नको बसू, अंग काळा होईल सगळं. निघायची नाही चुलीत, पुन्हा बारकी आहे. अबो अगे तसं उडी आण नको लाग काय बी या येड्यावानी. बाहेर निघ, सगळं अंग काळा करून टाकायली. बघा कशी डान्स करायली. चुलीवर जा काय का बाकी? इकडे ये, इकडे ये, बस ना थोडं बरं तिला थोडं जेवण जाऊन चुलीपाशीच खेळायली. बघू शकता मित्रांनो, चुलीमध्येच खूप सायली. बाकी आपल्या भाकरी करायच्यात ग त्याच्यात चुलीमध्ये. सारखं सारखं चुलीत नको बसो. बघू शकताय तिला चुलीमध्येच खूप आनंद मिळत आहे. चुलीमध्ये चाव जाऊ बसायला.
डान्स करा, डान्स. डडंग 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 डडंग.
बघा कशी आमची बाकी डान्स करते.
नाचा नाचा. डडंग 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 डडंग.
हाय ते गाईज बघू शकताय आम्ही छतावरती आलो.
सोड ना.
आमची बारकी चुलीमध्ये जाऊ जाऊ बसायची. हे बघू शकताय मस्तपैकी खेळायला लागली. बाकू बघू शकता ऐकायनाच झाली, चुलीमध्ये सारखी खेळायला लागली. नको रे नको मारू बाकीला. बारकी हो इकडे बघ, बाकी इकडे बघ,
तिकडं. ते पप्पा जाय तिकडे, तिकडे जाय.
इकडे ये चल.
पप्पाकडे जाय, पप्पाकडे जाय.
बारकी पेटी काय दारू. बघू शकताय कविता
आली बघ, आली. होती का नाही तिकडे? हा
पैसे जमा करायली, पोरगी परेशान करायची सारखं सारखं. अबो
लागलं का? नको म्हणलं तरी कळा ना तुला. बाबा तोंडी
नको ना बाकू ताई, ए बाकू बाळा
बघ, तोंड कसं केलं दाखव तिकडं.
इकडे बघू, इकडे बघू, तोंड कसं केलं बाकी.
बाबा बाबा दाखव.
काही करू नको ग बाकू.
हा बघ, हा.
ह्याच्यात टाक, ह्याच्यात टाक. तोंडात!
हम्म. भाजीला काय आता?
भाजीला आलू.
आलू. बाकी आता काळे होते ना. ए बारके, चुलीत बसती काय जाऊन? हा, इकडे चल, इकडे बस चल.
घेतला कोळसा.